बिग बॉस मराठी घरातील घडामोडींवर जान्हवी किल्लेकर यांच्या पतींचे अधिकृत निवेदन बिग बॉस मराठीच्या घरात सध्या सुरू असलेल्या वादग्रस्त घटनांवर जान्हवी किल्लेकर यांच्या पतीने यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी सोशल मीडियावरही आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत जान्हवी किल्लेकर यांचे पती म्हणतात जान्हवीने जे शब्द वापरले चुकी ते चुकीचे होते एखाद्याच्या बदल बोल्ड योग्य नाही पण जेव्हा हे घडील तेव्हाचे क्षण तसे असल्यामुळे ती रागाचा प्रवाहात बोलून गेली याचा अर्थ असा नाही ती बरोबर आहे ती नक्कीच चुकली आहे बिग बॉसचे घर साधं घर नाही तिथे आलेली लोक पॉझिटिव्ह असतील असं पण नाही आणि प्रत्येकजण निगेटिव्ह आहेत असंही नाही तिथे गेल्यानंतर लोक बदलतात त्यांची वागण्याची पद्धत बदलते याच त्यांच्या पर्सनल आयुष्याशी काहीही घेण देणं नाही लोकांनी उगीच अर्थाचा अनर्थ करू नये जान्हवी रागात बोलते म्हणून ती चुकीची बाकीचे सदस्य बोलतात ते सगळे बरोबर जेव्हा धनंजय बोलतो वर्षाताईंबद्दल मी ह्या बाईचा एक दिवस पान उतारा करीन अंकिता बोलते हिच्या मध्येच खूप खोडी आहेत अशी सासू मला नको तेव्हा पंढरीनाथ बोलतात कॅमेरा आपल्याकडे आहे नका बोलू तेव्हा कुठे गेलेले आदर्श तेव्हा वर्षाताई सिनियर नव्हत्या म्हणजे जेव्हा जान्हवी बोलली तेव्हा आदर्श चुकीचे शब्द लोकांना दिसले पण तिने नंतर वर्षा वर्षाताईंची माफी मागून त्यांची ती सेवा करते ते फक्त फुटेजसाठी असतात असम लोकांच मत आहे जरा नीट बघा चोवीस तासाच्या प्रवासात काय काय घडतं आपल्याला याची माहिती नसते ती एक तासात आपल्यापर्यंत पुरवली जाते त्यातून कोण वाईट आणि कोण चांगले हे लोकांनी ठरवू नका बिग बॉसचा खेळ चालू असताना कोण काय करतं कसं उत्तर देत आणि का देत याचा पण विचार करा बस बोलायला खूप आहे पण जास्त बोलणं मला योग्य वाटत नाही कारण लोक माझ्या या विषयाला आता आगी सारखं पसरवतील आणि काहीतरी चुका काढता येईल त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि जे आम्हाला समजतील त्यांना मी धन्यवाद देतो मी जान्हवीसाठी एवढंच म्हणेन तू थोडंस रागावर कंट्रोल कर आणि हळूहळू पुढे जा आम्ही आहोत तुझ्या सपोर्टसाठी रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा बेलायकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा